जुगाड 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 जुगाड. ह्या बघा, आम्ही घरी बेंच तयार केलेला आहे आणि हे ठिबकचे बंदर. आता आम्ही सध्या इथं मक्का लावणार आहे आणि मक्काच्या वावरात आम्ही ठिबक पांगणं चालू आहे सध्याला. आणि हे पाईप आहे लोखंडी आणि तिच्यात आम्ही हे घालून इकडचं असं तुटेल होतं म्हणून आम्ही ते लिंबाची काडी लावून ते नीट केलेलं आहे. आणि इथं चाकू आहे, एवढं तिथपर्यंत कडीला गेल्यावर हे कापून घ्यायचं आणि मग अलीकडे घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता किती चांगल्या प्रकारे हे होईल. पण इथं मधात गुतलं वाटतं, ते हे गुतलं इथं म्हणून ते व्हायला नाही. आता हे निघलं मस्त. आता पुढे झालं, तुम्ही बघू शकता. हे बघ. कसं काय गुतायला काय येत बाबा, पण गुतायला हे ढिलं झालं वाटतं थोडं. आमच्याकडून आम्ही खेळत होतो याच्यासोबत म्हणून हे ढिलं झालं. हे बघा, आता चाललंय पुढं पुढं आणि मी याला आता निघाव नाही म्हणून बाजून धरून राहिले. सध्याला फुल हे बंडल आहे म्हणून मी त्याला बाजून धरलं. आता बघा, आता निघायला नाही ते बाहेर. अर्ध्यात गेल्यावर म्हणजे थोडं अजून खाली गेलं नाही का मी त्याला सोडून देणार, काहून की ते मग आपल्या मनानं जाईल आणि बाहेर निघाले. आता फुले म्हणून ते तसं व्हायला. तिकडे बघा आभाय आता किती लांब पोहोचले. असं हातात धरल्यापेक्षा आपल्या हातात धरल्यावर चिमटा बसतो, असं काही काही कारण होऊ शकते म्हणून नाही का आम्ही हे जुगाड तयार केलेलं आहे. आणि आता तुम्हाला तिकडं आभाय चालला, आता आभायचं नाही पोहोच चालले आणि आता आम्ही अर्ध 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 वावर केलेलं आहे. आणि या बघा, आता ही लिंबाची काडी पण कशी आलेली ती झणकी वाटायला म्हणून. आणि त्या बघा, आता आभाय पोहोचला आणि मी आता कसं कापायचं तुम्हाला दाखवतो. इथून काढलं मी आणि हे बघा, आता याला असं इकडून एक धरायचं, याला धरायचं, असं असं कापायचं. इथं पहिले खाली बघायचं तिथं काही आहे का अशी चिठ्ठी बिठ्ठी याची. आणि ह्याच्या बघा, आता हे चांगल्या प्रकारे कापून घेतलं. आणि मग एवढं झाल्यावर तिथं ते नाही नाही का नाही लावायचं ते. आणि इथून आम्ही आम्ही चॅनलला एक तिकडून आम्ही बोलत होतो आणि मी इकडून त्याला बोलत होतो, त्याचा व्हिडिओ आहे. आणि हे बघा, हिच्याकडून पण आम्ही दिसायला, आम्ही बघायला तुम्ही बघू शकता. हे बघा, आम्ही कसं बघायला ते त्याला. आणि तुम्ही आमच्या चॅनल नवीन पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.